शिवस्मारकासाठी आग्र्यात सरकार जागा अधिग्रहित करणार आहे. आग्र्यामध्ये शिवरायांची गाथा सांगणारे संग्रहालय शासन उभारणार आहे. राज्य सरकारच्या पर्यटन विभागाकडून स्मारकासाठी शिवराय कैदेत राहिलेली जागा अधिग्रहित केली जाणार आहे. यासाठी आर्थिक तरतूदही केली जाणार आहे. गुजरातमधून महाराष्ट्रात गुटख्याची तस्करी होत असल्याचा गंभीर आरोप विजय वडेट्टीवारांनी केलाय. या गुटखा तस्करीमध्ये अनेक नेत्यांचा हात असल्याचे ते म्हणाले. एकतर गुजरातमधून येणारा गुटखा बंद करा किंवा महाराष्ट्रातील गुटखाबंदी हटवा अशी मागणी त्यांनी केली आहे. त्यांच्या या मागणीवर भाजप नेते अमित साटम यांनी आक्षेप घेतलाय. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये वक्फ बोर्डाला दणका दिलेला आहे. वक्फ बोर्डानं शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावल्याचा आरोप होतोय. त्यामुळे या बळकावलेल्या जमिनी वक्फ बोर्डाकडून काढून घेणार असल्याची माहिती महसूल मंत्र्यांनी विधानसभेत दिली आहे. राष्ट्रवादीच्या दोन्ही गटातील नेत्यांचा मनमोकळा संवाद विधिमंडळ परिसरात पाहायला मिळाला. सुनील तटकरे आणि जयंत पाटील यांची विधिमंडळ परिसरामध्ये भेट झाली. यावेळेला दोन्ही नेत्यांचा मनमोकळा संवाद झाला. प्रदेश युवक काँग्रेस अध्यक्ष कुणाल राऊत यांनी काल जाहीर केलेल्या सर्व नियुक्त्या प्रदेश प्रभारींकडून रद्द करण्यात आल्या. प्रभारींची मान्यता न घेताच नियुक्ती केल्याचा आरोप प्रदेश युवक संघटनेवर करण्यात आलाय. या प्रकरणी कुणाल राऊत यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई होण्याची शक्यता आहे. वांद्रे पूर्वातील जागेवर राज्याचे नवीन महापुराभिलेख भवन उभारलं जाणार आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी याबाबत घोषणा केली आहे. देश विदेशातून येणाऱ्या इतिहास संशोधकांसाठी अत्याधुनिक संशोधन कक्ष, स्वतंत्र प्रदर्शन दालन अशा अनेक सोयी सुविधांनी युक्त अशी ही इमारत असणार आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. त्यामुळे राज्यातल्या रेल्वेच्या कारभारामध्ये मराठी भाषेचा जास्तीत जास्त वापर करावा अशी मागणी खासदार रवींद्र वायकरांनी निवेदनाद्वारे केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे केली आहे. पंढरपूर मंगळवेढा तालुक्यामध्ये वनविभाग अधिकाऱ्यांची सरपंचाला दमदाटी आणि भ्रष्टाचाराचा मुद्दा आमदार समाधान आवताडे यांनी विधानसभेमध्ये मांडलाय. 1000 झाडं कागदावर लावल्याचं सांगतात, मात्र वनविभागाच्या जागेत 100 सुद्धा झाडं लावलेली नाही. तसंच पानवठे आणि वन्य प्राण्यांच्या सुविधांवर काम न करताच त्यांची बिलं अधिकाऱ्यांनी काढली असल्याचीही त्यांनी म्हटलेलं आहे. पंढरपूरमध्ये महाबोधी महाविहार मुक्ती संघर्ष समितीच्या वतीनं आंदोलन करण्यात आलंय. बिहारमधील बौद्धगया विहारवरल्या टेम्पल कायदा रद्द करावा, तसंच महाबोधी विहारसह व्यवस्थापनासाठी बौद्ध समाजातील व्यक्तींची नियुक्ती करावी अशा मागण्या आंदोलनादरम्यान करण्यात आल्या. माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील यांनी आपल्या कुटुंबासह पंतप्रधान मोदींच्या निवासस्थानी भेट घेतली. सुमारे 50 मिनिटं चर्चा झाली. या भेटीनंतर शिवराज पाटील भाजपमध्ये जाणार का या चर्चांना उधाण आलंय.
राज्यातील शालेय विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमाचा नवा फॉर्म्युला ठरलाय. 70% सीबीएसईचा तर 30% राज्य शिक्षण मंडळाचा अभ्यासक्रम असणार आहे, अशी माहिती शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी दिली आहे. 1 जून पासून पहिल्या इयत्तेला सीबीएसईचा अभ्यासक्रम लागू होणार आहे. राज्य बोर्डाच्या शाळांना आता सीबीएसईचा अभ्यासक्रम सुरू केला जाणार आहे. अभ्यासक्रमांवरून राजकारण तापलंय. सत्ताधाऱ्यांकडून इतिहास पुसण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. तर विरोधकांना सर्वत्र निगेटिव्ह गोष्टी दिसतात असा हल्लाबोल अजित गोपछडे यांनी केलाय. मुंबईतील रस्त्यांची कामं पावसाळ्याआधीच पूर्ण करा असे आदेश मनपा आयुक्तांनी कंत्राटदारांना दिले आहेत. कामं पूर्ण न केल्यास कंत्राटदारांवर कारवाई होणार. रस्ते कामांसाठी मनपाची कंत्राटदारांना डेडलाईन पाहायला मिळते. मुंबईतील रस्त्यांच्या कामामध्ये घोटाळा झाला असल्याचा पुनरुच्चार माजी मंत्री आदित्य ठाकरे यांनी केलाय. 26% काम पूर्ण झाल्याचं सांगितलं जात असलं तरी प्रत्यक्षात अवघं 5% काम झालं असल्याचा आरोप त्यांनी केलाय. 5 मोठ्या लाडक्या कंत्राटदारांना याचं कंत्राट देण्यात आल्याचं आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. मुंबईतील रस्त्यांवरून भाजपनं एकनाथ शिंदेंना घेरलंय. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या काळातील सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यांची कामं निकृष्ट दर्जाची असल्याचा आरोप आमदार अतुल भातखळकर यांनी केलाय. तसंच रस्त्यांसाठी 21,000 कोटी खर्च करूनही रस्ते खड्ड्यात असल्याचा दावा अमित साटम यांनी केलाय. अवैध बांधकाम होत असताना अधिकारी काय करत होते असा सवाल करत मुंबई उच्च न्यायालयानं कल्याण डोंबिवली महापालिकेची खरडपट्टी काढली आहे. डोंबिवलीमध्ये 7 मजली इमारत उभी राहिली तर महापालिका अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने या बेकायदा इमारतीचं बांधकाम झाल्याचा आरोप होतोय. नागपुरात संचारबंदीचा आजचा चौथा दिवस आहे. कोतवाली तहसील आणि गणेशपेठ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये संचारबंदी कायम आहे. बाजारपेठ, शाळा आणि परिवहनाची साधनं बंद करण्यात आली आहेत. काही भागातली संचारबंदी काल शिथिल केली. इतर भागातील संचारबंदी हटवण्यासाठी आज पोलीस आयुक्त आढावा घेणार आहेत. सतीश भोसले उर्फ खोक्या याला बीडच्या चकलांबा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. बुलढाणा जिल्ह्यातील कैलास वाघ या व्यक्तीला बॅटने मारहाण करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. नंतर खोक्याला अटक करण्यात आली होती. या प्रकरणी आता चकलांबा पोलीस त्याची चौकशी करतायत. डान्स बारवर बंदी असताना देखील महाराष्ट्रात सर्रासपणे खुलेआम अनेक सांस्कृतिक कला केंद्रांमध्ये डान्स बार सुरू असल्याचा आरोप लावणी सम्राज्ञी सुरेखा पुणेकर यांनी केलाय. पुण्यात पत्रकार परिषद घेऊन सुरेखा पुणेकर यांनी हे थेट पुरावे दाखवलेत. राज्यातील 82 पैकी 42 कला केंद्रांमध्ये डान्स बार आणि डीजे सुरू असल्याचा दावा त्यांनी केलाय. टेम्पो ट्रॅव्हल्समध्ये होरपळून मृत्यू झालेल्या सुभाष भोसलेंच्या भावाने कंपनीवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. घातक बेन्झिन केमिकल कंपनीतून चोरीला कसं काय गेला असा सवाल करत कंपनीची चौकशी व्हायला हवी अशी मागणी केली आहे. पंढरपूरमध्ये भाविकांची गर्दी वाढल्यानं पोलिसांवरचा ताण सुद्धा वाढतोय. त्यामुळे पोलिसिंग करणं सोपं जावं यासाठी पंढरपूरच्या काळामारुती इथं पोलीस चौकी सुरू करण्यात आली आहे. या चौकीमुळे स्थानिक नागरिक भाविकांच्या सुरक्षेसाठी पोलिसांवरील ताण कमी होणार आहे.
जळगावातल्या कानसवाडा गावचे माजी उपसरपंच युवराज कोळी यांचा निर्घृण हत्या करण्यात आली आहे. माजी उपसरपंचाच्या हत्येनं परिसरात खळबळ उडाली आहे. युवराज कोळी शिवसेनेचे माजी उपसरपंच असल्याची माहिती गावकऱ्यांनी दिली आहे. गावातीलच 3 जणांनी सकाळी 8 वाजल्याच्या सुमारास युवराज कोळी यांच्यावर हल्ला केल्याची माहिती आहे.